भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक एकशे एक्केचाळीस संघटन पर्व बुथ समिती घोषणा. मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा निवडणूक प्रमुख संजयजी शर्मा, रितू तावडे, निवडणूक प्रमुख शरदजी कांबळे, नवनियुक्त निवडणूक प्रमुख प्रशांतजी जोशी, चंद्रकांतजी माळकर, रितुताई तावडे, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सतीश तिडके, ओबीसी मोर्चा प्रदेश कार्यालयीन सचिव हेमंतजी भास्कर, विधानसभा महामंत्री परमेश्वर कांबळे व स्थानिक वार्ड अध्यक्ष मीराताई उन्हाळे, संजय निराळे, किशोर मोरे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
देखिए, मैं यहाँ निरीक्षक का काम कर रहा हूँ, साथ में मेरे सभी ये साथी भी हैं। यहाँ पे हमें जिला के तरफ से चार लोगों को इस विधानसभा में जवाबदारी दी गई है और भारतीय जनता पार्टी यहाँ कमजोर है ऐसा कहने वाले लोग ये गलत कह रहे हैं। यहाँ भारतीय जनता पार्टी की अच्छी लहर है। मैंने लगभग हर वार्डों में प्रवास किया। हमारे यहाँ के अध्यक्ष हैं कामले साहब हैं, हम लोगों ने हर वार्डों में प्रवास किया और प्रवास करने के बाद हमें पता चला कि यहाँ सिर्फ एक दो वार्ड छोड़ के हर वार्डों में भारतीय जनता पार्टी की अच्छी ताकत है और हम अच्छी ताकत बना के अगले बार हम यहाँ पे तीन चार से पांच नगर सेवक भी चुन के लाएंगे। ऐसी व्यवस्था हमारे भारतीय जनता पार्टी की है। यहाँ पे कार्यकर्ताओं में यहाँ जोश है, कार्यकर्ता यहाँ एकदम जोशीले कार्यकर्ता हैं। यहाँ हर वार्डों में एक एक हजार, दो दो एक एक हजार सदस्यता अभियान करने वाले दो दो तीन तीन कार्यकर्ता हैं हर वार्डों में। तो कार्यकर्ताओं में जोश है। सिर्फ यही है कि हमारे हमारे जो यहाँ के नेता हैं वो अपने कार्यकर्ताओं को अपने साथ बैठा के उनका समन्वय बना के अगर अच्छे से काम करते हैं तो हम यहाँ पे बहुत मजबूती से यहाँ काम करेंगे। मैं सिर्फ यही कहूंगा कि यहाँ के सभी हमारे रहवासी भाई, मित्रों, युवा साथियों, हमारी महिलाएं, बहनों, यहाँ भारतीय जनता पार्टी की ताकत बहुत तेजी से बढ़ रही है। आप सभी लोगों से मेरा अपील है कि भारतीय जनता पार्टी को साथ दें और शिवा शिवाजी मानखुर्द में भारतीय जनता पार्टी को और मजबूत करने का काम करें।
भारतीय जनता पार्टीचा बूथपासून ते नेत्यांपर्यंत सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे पूर्ण तयारीतच आहेत. आणि मानखुर्द विधानसभेमध्ये गेल्या कॉर्पोरेशनमध्ये च्या अगोदर एकही वॉर्ड भारतीय जनता पार्टीला लढायला नव्हता. त्यातले काही दोन तीन वॉर्ड तर महायुती असून सुद्धा एबी फॉर्म घेऊन आपले पदाधिकारी लढले होते. ती तयारी जेव्हा लक्षात असेल की एकही सभा न होता सुद्धा आपण दोन नंबरला तीन वॉर्डमध्ये कॅन्डिडेट आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सक्षम आहे, इथले मतदार उत्सुक आहेत, त्यांना कमळ निशाणी असल्यावरती झोकून देऊन मतदानाला उतरतात. याचा अनुभव गेल्या विधानसभेच्या इलेक्शनला आला आणि सातत्याने लोकसभेला येतो. मधल्या वोट जिहाद जो जो फटका या मानखुर्द विधानसभेमुळे ईशान्य मुंबईच्या खासदारांना पडला, त्याची सल जर काढायची आहे तर विधानसभेमध्ये थोडीशी आम्ही मतदाधिक्य वाढवून दाखवून दिलं. तेच आता येत्या कॉर्पोरेशनमध्ये उरली सुरली पूर्ण जी की आपली बोलतात ना ताकद आहे ती लावून भारतीय जनता पार्टी दोन ते तीन वॉर्ड नगरसेवक इथे निवडून आणणार आहे. कार्यकर्ताच उत्स्फूर्त आहे आणि मनाने तयारीत आहे की त्याला भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक निवडून आणायचा आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की निवडणुकीमध्ये गेल्याच्या गेल्या कॉर्पोरेशनला एकही वॉर्ड नव्हता. त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर म्हणजे गेल्या वेळेस जी विधानसभेला युतीमध्ये शिवसेनेचे कॅन्डिडेट होते, आता या युतीमध्ये पण शिवसेनेचे कॅन्डिडेट होते. भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता इथे मतं मिळवून देण्यासाठी गावोगावी गल्ली गल्लीमध्ये फिरताना दिसत होता आणि त्यांच्याच ताकदीवरती मतदान युतीला मिळालं जातं, भारतीय जनता पार्टीला मिळालं जातं. त्यामुळे बीजेपीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह कमी नाही, त्याच्या कामामध्ये गती कमी नाहीये आणि असा कुठला पॉकेट राहिलेला नाही की ते भाजपाने काम केलेलं नाहीये त्यांच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी.
एकशे एक्केचाळीस मध्ये माननीय आमचे ज्येष्ठ नेते संजय शर्मा यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी मला मिळाली आणि संजयजींनी गेल्या काही दिवसामध्ये या ठिकाणी प्रवास करून कार्यकर्त्यांशी संवाद साधून या ठिकाणी हेमंतजींच्या सहकार्याने आपले स्थानिक वॉर्ड अध्यक्ष मीराताई उन्हाळे यांच्याबरोबर काम करून या ठिकाणी इतकं सुंदर संघटन या ठिकाणी उभं झालंय. आज या ठिकाणी बूथ अध्यक्षांची ज्यावेळेला निवड झाली त्यावेळेला वीस ते पंचवीस बूथ अध्यक्ष या ठिकाणी निवड निवड या ठिकाणी करण्यात आली आणि त्या ठिकाणी मला इथे आल्यावर असं समजलं की एका बूथ अध्यक्ष पदासाठी तीन ते चार नावं त्या ठिकाणी चर्चेत होती. ह्या सगळ्या गोष्टी ह्याच गोष्टीकडे निर्देश करतात की या ठिकाणी या एकशे एक्केचाळीस वॉर्डामध्ये भारतीय जनता पार्टीचं एक अत्यंत मजबूत संघटन उभं राहत आहे. जर बूथ अध्यक्षाच्या निवडीसाठी एवढी स्पर्धा असेल तर पुढे संघटनेचं काम करण्यासाठी कार्यकर्ते किती उत्सुक आहेत हे सगळं यातून दिसून आलंय. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये एकशे एक्केचाळीस या वॉर्डामध्ये भारतीय जनता पार्टीचा नव नगरसेवक अगदी एकशे एक टक्के निवडून येणार याची खात्री आज मला या ठिकाणी पटली. बघा, या ठिकाणी आत्ता आमच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी म्हणजे या ठिकाणी संघटन मजबूत करणं, संघटनेचे या ठिकाणी पदाधिकारी नियुक्त करणं. निवडणुकीमध्ये उमेदवारी कोणाला द्यायची हा संपूर्णपणे पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाचा निर्णय असतो. तरी या ठिकाणी कार्यकर्त्यांची आणि जनतेची ही जी भावना आहे ही भावना नेतृत्वापर्यंत पोहोचवायचं काम आम्ही संजयजी आम्ही नक्की या ठिकाणी करू आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार असेल, स्थानिकचा किंवा बाहेरचा प्रश्नच नाही, उमेदवार कोण हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रश्न गौण असतो. या ठिकाणी फक्त कमळ निवडणूक लढतं, नाव उमेदवाराचं गौण असतं आणि कमळ निवडणूक लढतं आणि कमळाचा झेंडा फडकवण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ता शंभर टक्के प्रतिबद्ध आहे. नाही, भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणचे कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जसं वोट जिहादच्या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार अगदी थोडक्यात या ठिकाणी निवडून येऊ शकला नाही, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे आहेत ते आतून फार दुःखी आहेत. कार्यकर्ता ऑलरेडी जिद्दीने पेटून उठलाय की मागच्या निवडणुकीत जी चूक झाली ती यावेळेला होता कामा नये आणि म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगरसेवकच या ठिकाणी निवडून आणायचा या जिद्दीने कार्यकर्ते पेटले. आणि फक्त कार्यकर्तेच नाहीत, कारण ही जनतेची पण मागणी आहे. मानखुर्द शिवाजीनगरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून जे लोकप्रतिनिधी निवडून येत आहेत त्या लोकप्रतिनिधींनी विकास नाही तर मानखुर्द शिवाजीनगर भकास केलाय. त्यामुळे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विकासाची जी गंगा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज संपूर्ण देशामध्ये आली आहे, तीच विकासाची गंगा, तोच विकासाचा रथ मानखुर्दमध्ये यावा आणि मानखुर्दचा काया पलट व्हावा ही इथल्या जनतेची उत्स्फूर्तपणे मागणी आहे. जनता वाट बघते की आम्हाला कधी निवडणूक होईल आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक या ठिकाणी निवडून आणता येईल. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के शतप्रतिशत भाजपाचं स्वप्न मानखुर्द शिवाजीनगरमध्ये साकार होईल असं दिसतंय.
भारतीय जनता पार्टी मानखुर्द शिवाजीनगरची मजबूतच आहे. मग ते बूथ सक्षमीकरण असेल किंवा मोदीजींनी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी आणि जिल्ह्याने दिलेला प्रत्येक कार्यक्रम या ठिकाणी बूथ लेवलवर देखील आम्ही राबवतो. मग मोदीजींच्या योजना असतील, लाडली बहीण देवेंद्रजींची असेल, सर्व प्रकारच्या योजना बूथ वाईज आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. संघटन पर्व सदस्यता अभियान मानखुर्द शिवाजीनगरमध्ये बूथ वाईज आमचं झालंय, पार पडलंय, चालू आहे. आतापर्यंत आपण वीस हजार सदस्य बनवलेले आहोत सर्व कार्यकर्त्यांनी मिळून. भारतीय जनता पार्टी येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ऐतिहासिक कामगिरी करेल आणि या ठिकाणी नऊ वार्ड आहेत आमच्या विधानसभेमध्ये, पण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही चार नगरसेवक निवडून आणण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील आहोत. त्यासाठी लागणारी ताकद पक्ष संघटना आमच्या पाठीशी आहे. धन्यवाद.
मानखुर्द शिवाजीनगरमध्ये आता संघटन पर्वाच्या काळामध्ये मला निरीक्षक म्हणून इथे पाठवलेलं आहे. पण त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी इकडची महिला मोर्चाची जिल्हाध्यक्ष असताना नऊच्या नऊ वॉर्डमध्ये मी फिरत होते. जर अशा पद्धतीचं कोण वक्तव्य करत असेल तर ही पूर्ण अफवा आहे. भारतीय जनता पक्षाला जोडणाऱ्या प्रत्येक कार्यकर्ता हा ऊर्जावान आहे आणि त्याला काम करण्याची खूप इच्छा आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं वातावरण करून, अशा पद्धतीच्या अफवा पसरून काही होणार नाही साध्य. आताच एक सुंदर योजना ती म्हणजे लाडकी बहीण, त्या माध्यमातून सगळ्या बहिणी जोडलेल्या आहेत.
आताच सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि ह्या मानखुर्द शिवाजी नगरमध्ये ह्याच्या पूर्वी जे काही नेते मंडळी होऊन गेली त्यांचं खूप मोलाचं काम या ठिकाणी आहे आणि ते सगळ्या जनतेला सर्वश्रुत आहे. त्यामुळे कितीही कोणी अशा पद्धतीची अफवा पसरवली तरी मानखुर्द शिवाजीनगर भारतीय जनता पार्टी ही खूप भक्कम आहे. हा, ही गोष्ट मान्य करावी लागेल की नऊ वॉर्डमध्ये थोडंसं जातीय समीकरण आहे, त्यामुळे आम्ही असं नाही ह्या ठिकाणी तुम्हाला बोलू शकत की आम्ही नऊचे नऊ वॉर्ड घेऊ शकतो, पण भारतीय जनता पार्टीचे आता हे संघटन पर्वाच्या माध्यमातून बूथ प्रमुख ज्या पद्धतीचे सक्षम आणि आज पूर्ण नेते मंडळी या ठिकाणी स्वतः वेळात वेळ काढून त्यांच्याशी रूबरू एकमेकांशी बोलणं चालू आहे आणि अशाच पद्धतीने जर मेहनत बूथ प्रमुखांनी केली, कारण बूथ प्रमुख हा कणा असतो पार्टीचा, पक्षाचा, आणि त्यांनी जर मजबूतीने काम केलं आणि वरिष्ठांनी त्यांच्या बरोबर राहून समन्वयाने जर काम झालं तर नक्कीच नऊ पैकी किमान चार किंवा पाच नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे येऊ शकतात. कार्यकर्त्यांना मी तुमच्या माध्यमातून हाच संदेश देऊ इच्छिते की प्रत्येकाला ही जी जबाबदारी दिली आहे, हा भारतीय जनता पक्ष देशातला सर्वात मोठा पक्ष आहे आणि ह्या भारतीय जनता पक्षाचे आज आपण कार्यकर्ते होणं हा एक स्वतःमध्येच फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा वेळी ज्या ज्या व्यक्तीला या ठिकाणी जबाबदारी दिली आहे ती त्यांनी नेटाने पार पाडावी, प्रामाणिकपणे पार पाडावी आणि अतिशय प्रयत्न करून आणि परिश्रम करून प्रत्येकाने जर काम केलं तर भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी काम करेल आणि नगरसेवक काय या ठिकाणी आमदार सुद्धा येईल.